गणेशोत्सव दोन हजार चोवीस नाशिक महानगरपालिकेकडून तब्बल वीस लाख पाच हजार आठशे चौपन्न गणेश मूर्तीचे संकलन, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री गणेशोत्सव दोन हजार चोवीस पर्यावरणपूरक होण्याच्या दृष्टीने नाशिक महापालिकेमार्फत विविध उपाययोजना करण्यात आल्या. यासमवेतच पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या दृष्टीने नागरिकांना नागरिकांचा जास्तीत जास्त सहभाग व्हावा याकरिता विविध उपक्रम देखील राबविण्यात आले. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने व नदीपात्रांचे जलप्रदूषण होऊ नये याकरिता श्रीमूर्ती दान करणे व निर्माल्य संकलित करणे कामी नाशिक महानगरपालिकेने नागरिकांना केलेल्या आवाहनास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दहाव्या दिवसाच्या श्री गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने नागरिकांनी उत्स्फूर्तपणे गणेश मूर्ती दान करून व निर्माल्य जमा करून महानगरपालिकेस मोलाचे सहकार्य केले. नाशिक महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सहा प्रशासकीय विभागातील कार्यक्षेत्रातील श्री विसर्जनाचे विविध ठिकाणांहून खालील नमूद तपशीलवार तब्बल वीस लाख पाच हजार आठशे चौपन्न श्रीमूर्तींचे संकलन करण्यात आले. विभागनिहाय श्रीमूर्ती संकलन संख्या: पंचवटी अठ्याहत्तर हजार सहाशे सत्याहत्तर, नवीन नाशिक पंचवीस हजार दोनशे एकसष्ट, नाशिक रोड पंचेचाळीस हजार एकशे अडोतीस, नाशिक पूर्व दहा हजार चारशे अठ्ठावीस, सातपूर एकतीस हजार एकशे एकोणवीस, त्याचबरोबर नाशिक पश्चिम पंधरा हजार दोनशे एकतीस. तसेच नाशिक महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विविध विसर्जन ठिकाणांहून एकूण एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट सातशे ऐंशी मे टन निर्माल्य संकलन करण्यात आले. त्याचप्रमाणे मनपातर्फे नागरिकांना विसर्जनाकरिता सातशे पंचवीस किलो अमोनियम बायकार्बोनेट पावडरचे वाटप करण्यात आले. मागील वर्षी एकूण वीस लाख दोनशे त्रेपन्न गणेश मूर्तींचे व एकशे त्रेपन्न पॉईंट एकशे पंचावन्न टन निर्माल्य संकलन करण्यात आले होते. परंतु यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या मनपाच्या प्रयत्नास शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मोठ्या प्रमाणावर शाडू मातीच्या मूर्तीची स्थापना करून घरीच विसर्जन केले. उपरोक्त कामी पर्यावरण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग व घनकचरा व्यवस्थापन विभाग यांचे परस्पर समन्वयाने कार्यवाही करण्यात आली. श्री गणेश विसर्जन पर्यावरणपूरक होणे कामी आतापर्यंत महानगरपालिकेस उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सहकार्य केल्याबद्दल शहरातील नागरिकांचे नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात येत आहेत. गणेश मूर्ती संकलन करण्याकरिता मनपास विविध सामाजिक संस्थांचे सहकार्य लाभले. त्यात शहरातील विविध महाविद्यालयातील N C C cadets, K V Naik college, K K Wagh अभियांत्रिकी व polytechnic college, N D M V P college, Sandeep foundation, Gokhale education संस्था, रोटरी क्लब आदी संस्थांचा समावेश होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.